नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 17 एप्रिल वार आहे बुधवार, या दिवशी आहे रामनवमी. तर पहा, ही जी रामनवमी आहे ही श्री राम यांना समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये रामनवमीला अत्यंत विशेष महत्त्व आहे. तर पहा, धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी राजा दशरथ नंदाच्या मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्म झाला होता. या दिवशी भगवान श्रीरामाची पूजा विधीपूर्वक केली जाते. रामनवमीला खास गोष्टी तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी वर्धक ठरू शकतात. म्हणून या दिवशी आपल्याला अशा गोष्टी अर्पण करायच्या आहेत व त्या अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर आपल्याला जे श्रीराम आहे, त्याचबरोबर जे भगवान विष्णू आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. ही उपाय केल्यानंतर आपल्या घरातील जे दुःख आहे त्यामध्ये आपल्या घरामध्ये धनधान्याला बरकत येत असते, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर पहा, रामनवमी या दिवशी अत्यंत महत्त्वाचा जो दिवस आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 9व्या तिथीला रामनवमी साजरी केली जाते. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे 7वे अवतार म्हणून म्हटले गेलेले आहे. धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असे असं म्हटलं गेलेलं आहे. रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होते व या दिवशी देशभरातील राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामाची विधिवत पूजा केली जाते, नामस्मरण केले जाते व श्रीराम नाम या जपाचा अखंड जपसुद्धा चालू ठेवावा. आणि पहा, राम जन्मोत्सव साजरा करावा अत्यंत विधिपूर्वक व दिवा प्रज्वलित ठेवावा. आणि त्यानंतर पहा, रामनवमीच्या पूजेसोबतच काही गोष्टी केल्याने आपल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होत असतात. त्याचबरोबर आपल्याला श्रीरामाची व श्रीहरी विष्णू यांची आपल्यावर कृपा आशीर्वाद नेहमी टिकून राहते. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. स्वामीमाऊली या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वात प्रथम जो उपाय आहे तो म्हणजे कोणता करायचा आहे. तर पहा, आपल्या जीवनामध्ये धन लाभाचे जे योग आहे ते मिळवण्याकरता, धनसंपत्तीमध्ये वाढ होण्याकरिता कोणत्याही राम मंदिरामध्ये भगवा जो ध्वज आहे तो दान नक्की करावा. त्यानंतर जी पिवळी मिठाई आहे, पदार्थ आहे किंवा तुम्ही एखादी खीर बनवलेली असेल दुधाची किंवा तांदळाची, ती खीर घ्यायची आहे. त्यामध्ये तुळशीचं जे पान आहे ते ठेवायचं आहे. हा जो नैवेद्य आहे हा एखाद्या राम मंदिरात तुम्हाला अर्पण करायचा आहे. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामाचा अभिषेक नक्की करावा. यामुळे धनलाभाचे योग निर्माण होत असतात.
या दिवशी श्रीराम नामाचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमानही प्रसन्न होतात, ज्याने घरामध्ये सुख समृद्धी येत असते आणि धनसंपत्ती देखील वाढत असते. तर पहा, या दिवशी श्रीराम भक्त हनुमानालाही तुम्हाला प्रसन्न करण्याकरिता या दिवशी हनुमान चालिसाचे पठण नक्की करावे. व त्याचबरोबर पहा या मंत्राचे तर पहा घरामध्ये तुम्हाला हा जो मंत्र आहे तो 108 वेळा जर म्हणला तर तुमचे जे कार्य आहे, कोणतेही काम असो किंवा व्यवसाय असो, नोकरीमध्ये तुम्हाला बढती हवी असेल, घरामध्ये भरपूर पैसा असेल किंवा तुमच्यावर भरपूर कर्ज झालेले असेल किंवा तुम्हाला एखादी जागा घ्यायची असेल तर हा मंत्र नक्की म्हणावा. तर तो मंत्र कोणता आहे चला तर जाणून घेऊया. श्री राम राम रामेती श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्त्रनाम तंतुल्य श्री राम नाम वरानने. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होत असतात, त्यामुळे घरामध्ये आनंद टिकून देखील राहत असतो. भगवान श्रीरामाला पिवळे जे वस्त्र आहे ते नक्की परिधान करावे आणि या दिवशी पिवळे वस्त्र परिधान नक्की तुम्ही स्वतःही करावे. हे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. रामनवमीच्या दिवशी गोरगरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान नक्की करावे. हा अतिशय शुभ दिवस आहे, म्हणून या दिवशी अन्न वस्त्र जे आहे किंवा एखादे दान, तांदूळ, गहू किंवा तांदूळ नक्की दान करावे. त्याचबरोबर तिसरा उपाय आहे, माता सीतेच्या चरणी शंदूर नक्की लावावा. तर पहा, रामनवमीच्या दिवशी शंदूर लावलेल्या हनुमानाचा जो मूर्तीचा शंदूर आहे तो सीता मातेच्या चरणी नक्की लावावा. यामुळे सीता मातेला तुमची इच्छा सांगून भक्तिपूर्वक नमस्कार करून परत नक्की तुम्ही या रामनवमीच्या दिवशी असे 3 वेळा सकाळी, दुपारी, संध्याकाळी असा हा जो उपाय आहे तो केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होत असतात. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते, म्हणून हा उपाय नक्की करून पहा. चौथा उपाय कोणता आहे तर पहा, तुमच्या घरामध्ये खूप अडथळ्यापासून मुक्ती होण्याकरिता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, या दिवशी तुम्हाला श्रीराम यांची विधिवत पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, अखंड तांदूळ 11 जे आहे ते अर्पण करायचे आहे व त्यानंतर श्रीराम स्तुतीचा पाठ तुम्हाला 3 वेळा करायचा आहे किंवा 1 वेळा तुम्ही करू शकता. या दिवशी तुम्ही सुंदरकांडाचाही जो पाठ आहे तो करू शकता. असे केल्याने देव लवकर प्रसन्न होत असतात व श्रीरामाची कृपा आपल्यावर नेहमी टिकून राहते. जर तुम्ही दक्षिणवर्ती शंखाने श्रीरामाला अभिषेक करा, कारण तुम्हाला सर्व प्रकारच्या अडथळ्यापासून मुक्ती मिळणार आहे. म्हणून तुम्ही शक्य होईल तर शंखाने जलाभिषेक नक्की करावा.
जर तुमच्या जीवनामध्ये सुखी जीवनासाठी काही उपाय करायचे असले व तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, त्यासह श्रीरामासह माता सीतेची पूजा आवर्जून करावी. यामुळे वैवाहिक जीवन सुखी व आनंदी देखील बनत असते. हा उपाय जे आहे ते नक्की करून पहा. या दिवशी जेवढे जमेल श्रीराम किंवा जय श्रीराम जय जय राम या मंत्रजप अखंड चालू ठेवावा. दिवसभर म्हणजे 12 वाजेपर्यंत तुम्ही अखंड नामजप हा चालू ठेवावा. यामुळे सर्व अडथळे दूर होतात, मुलाची भरभरून प्रगती होते, 7 पिढ्याचे दारिद्र्य जे आहे ते कमी व्हायला लागते. घरामध्ये अन्नधान्य, त्याचबरोबर खूप कष्ट तुम्ही करत आहात त्याचा मोबदला देखील तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला करता शेवटपर्यंत नक्की पहा.